हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. आजचा व्हिडिओ हा थोडाफार तुम्हाला इन्फॉर्मेटिव्हही राहणार आहे. A P Y ऐकला असेल का तुम्ही? हे ही एक अटल पेन्शन योजना आहे आणि यामध्ये मी इन्व्हेस्ट करते, तुम्हीही इन्व्हेस्ट करा ह्यासाठी सांगत आहे. आणि हे एक ना आपण कोणीही इन्व्हेस्ट करू शकतो. वयाचं जर अठरा वर्ष झालं असेल तुम्हाला तर त्यापुढचे कोणीही इन्व्हेस्टमेंट करू शकता. परंतु आपण या स्कीममध्ये कसं आहे, तुम्ही केवढ्या लवकर इन्व्हेस्टमेंट कराल तितक्या लवकर तुम्हाला त्याचा बेनिफिट होतो. म्हणजे तुम्हाला काय बेनिफिट होतो म्हटल्यावर आपल्याला जी भरायची रक्कम आहे ती कमी बसते, म्हणजे फाईव्ह हंड्रेडच्या आतमध्ये बसते. आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तुम्ही मंथली भरू शकता, सहा महिन्यातून एकदा भरू शकता किंवा वर्षातून एकदा पण भरू शकता, तीन महिन्यातून एकदा, असं वर्षातून तिन्ही चौक बारा म्हणजे चार वेळा भरू शकता. आणि हे ॲटोकट आहे. तुम्ही जर तुमच्या बँकमध्ये जर भेटून येत असाल आणि तिथं जरा सांगावं लागतं की मला हे ॲटो कट व्हावं असं, म्हणजे आपलं आपणे आपल्या बँक अकाउंटमध्ये आपण पैसे ठेवावे, मग त्यानंतर तिने आपलं आपणे कट करून घेतात, आपणाला जाऊन भरायची पण जरूरत पडत नाही. ही खूप इ खूप एकदम म्हणजे एकदम खूप इफेक्टिव्ह स्कीम आहे आणि ही आपली लाईफ टाईमसाठी आहे. आता आपल्याला माहिती नाही की नंतर आपल्याला क कसे दिवस येतील, बरोबर नाही? मग ह्या योजनेचा काय बेनिफिट आहे सांगू का? आपण किती कमी एजमध्ये आपण स्टार्ट करेल ना तितकं लाँग टर्म आपल्याला फायदा होणार आहे. फॉर एक्झाम्पल मी आता माझं एज फॉर एक्झाम्पल सांगाले, आता माझं एज एटीन आहे. मग ते कसं आहे, एटीनपासून आपण भरत गेलं तर ते वयाच्या सिक्स्टी, आपलं जेव्हा वय साठ होतं तेव्हा कनी आपल्याला पाच हजार पेन्शन ही महिन्याला भेटते. म्हणजे कॅल्क्युलेट करा की पाच हजार मंथली कंपल्सरी भेटत जाते. आणि मग पाच हजार इंटू ट्वेल्व किती झाले? बारा बारांचे बारा बाराशे बारा म्हणजे साठ, सिक्स्टी थाउजंड पेन्शन तुम्हाला इयरली भेटत जाते. आणि जर तुम्हाला तुम्ही जर पाचशे रुपये जरी भरत असाल, यामध्ये पण कसं आहे किती वर्ष भरायचं तेही सांगते. इथं बाजूला लिस्ट देत नाही मी, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिस्ट देते त्याची कशी कशी आहे, तुम्ही कोणत्या एजनुसार तुम्ही किती अमाऊंट भरू शकता त्याची लिस्ट जाते, तुम्ही चेकआउट करून ते बघू शकता. हे अकाउंट आहे ना, तुम्ही कोणतेही प्रायव्हेटमध्येही काढू शकता किंवा गव्हर्मेंट बँकेमध्येही काढू शकता. परंतु ह्याला एक कंडिशन काय आहे, तुम्ही एक नागरिक असले पाहिजे, आपल्या देशाचे नागरिक असले पाहिजे, ते तर आपण आहोत. आणि दुसरी कंडिशन असं आहे की तुम्ही टॅक्स पेयर नसले पाहिजे. मग आपण हाऊसवाईफ का टॅक्स कोणतंही भरत नाही. आणि जर ते पण कसं आहे, तुम्ही टॅक्स भरायच्या आतमध्ये अंडर येत असाल तरी तुम्ही ते ओपन करू शकता. आणि तुम्ही अठरापासून ते एकोणचाळीस, एज ऑफ एकोणचाळीस आहे ना, त्या वयाप्रम त्या वयापर्यंत तुम्ही स्टार्ट करू शकता. नंतर चाळीस वय झालं की नाही, मग नंतर ते अलाउड नाही आहे. तर तुमचं ह्या कॅटेगरीमध्ये एजमध्ये असाल तर तुम्ही आत्ताच हे स्कीम घ्या आणि खूप छान आहे. आणि कसं आहे आणि त्यामध्ये कसं आहे, आपण जर आपलं साठ वर्ष आपण भरले, साठ वर्षानंतरच ते पैसे मिळणार. परंतु त्या अगोदर आप असं बाय चान्स कुणाचाही मृत्यू झाला, काय पण झाला समजा, मग आपण नॉमिनी लावलेलं राहतो, त्यांच्या कडे ते ट्रान्सफर होतं, मग त्यांनी ते कंटिन्यू करू शकतात, नाही तर तिथंच विड्रॉल करून तुम्ही ते अमाऊंट घेऊ शकता, असं पण हो आहे. नंतर ते तुम्ही नॉमिनी लावला आहे त्यांना ते ट्रान्सफर होतं, मग तो ते साठ वर्ष होते ना त्या म्हणजे जे अकाउंट आहे त्याचं साठ वर्ष कंप्लीट झाल्यानंतर जे नॉमिनी आहे त्याला ते पैसे मिळतात, असं आहे या स्कीमबद्दल. आणि परत ह्या या ह्याचं कनी एक ॲप पण आहे, ए पी वाय मग म्हणून गव्हर्मेंट एक ॲप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ना एक प्राण नंबर दिला जातो आणि हा प्राण नंबर खूप जपून ठेवावा लागतो, पुन्हा तो मिळत नाही यासाठी. नंतर तो प्राण नंबर आहे ना, तुम्ही त्यामध्ये प्राण नंबर आणि तुमचं जे आधार कार्डला जो नंबर असतो तो नंबर घालायचा पासवर्ड म्हणून, मग तुमच्या फोनला ओ टी पी येते, मग ते ओ टी पी सांगावं लागतं, त्यामध्ये दाखवावं लागतं. त्यानंतर मग तुमचं ते अकाउंट ओपन होतं तिथं आणि तुम्ही किती किती पैसे भरलाय, काय भरलाय, अकाउंट डिटेल्समध्ये जाऊन चेक करू शकता. अमाऊंट भरते ते महिन्याला मला तीनशे चाळीस रुपयेप्रमाणे पडते, परंतु मी ते सहा महिन्यातून एकदा भरते, त्यामुळे मला ते दोन हजार बेचाळीस रुपयेला मला बसतं ते प्लॅन. मग म्हणजे वर्षातून दोनदा कट होतात ते पैसे. अशा प्रकारे मी तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही मंथली जी स्कीम आहे मंथली कट व्हायची ती स्कीम घ्या. आणि जर तुम्ही वयाच्या अठराव्या वर्षामध्ये तुम्ही जर स्टार्ट करत असाल तर तुम्हाला शंभर रु पैसे शंभर रुपीजमध्येच तुम्हाला ती स्कीम मिळून जाईल. तुमचं जेवढं एज कमी, जेवढं लवकर तुम्ही स्टार्ट कराल तेवढं तुम्हाला बेनिफिट आहे, म्हणजे पैसे कमी भरावे लागतील आणि बेनिफिट भरपूर आहे. म्हणजे आपण जसं की म्युच्युअल फंड बघतो, आपण पैसे भरतो, म्हणजे जेवढं लाँग टर्म होईल तितकं तेवढं आपल्याला प्रॉफिट मिळतं, तसंच आहे. परंतु आपल्याला इथं पैसे हे आपल्याला आपल्या एजनुसार भरावे लागतात. इथंच थांबवते व्हिडिओ. चला, कसा वाटला व्हिडिओ हा मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओसह. Thank you. आणि तुम्हाला काही पण डाऊट असलं तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, त्याचं मी तुमचे डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. चलो बाय.